महावितरण विरोधात न्यायालयीन लढाईला यश मिळाल्यानंतर एमएसईबीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वीज ग्राहकांना नुकसान भरपाई देण्यासंदर्भात अंमलबजावणी करत असल्याची प्रत दिल्याने जिल्ह्यासह राज्यातील घरगुती व शहर तसेच तालुक्यातील वीज ग्राहकांनी वीज बिल भरू नये असे आवाहन माजी आमदार हर्षवर्धन जाधवांनी शहर तसेच तालुक्यातील नागरिकांना केले आहे. मंगळवार दिनांक सहा जानेवारी रोजी शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. एमएसईबीच्या अधिकाऱ्यांनी अंमलबजावणीची प्रत दिली असून शहर व तालुक्यातील नागरिकांनी वीज बिल भरू नये, तसेच वायरमन यांनी देखील वसुलीसाठी जाऊ नये. उलट पक्षी आता महावितरणकडेच नागरिकांचे पैसे बाकी असून अगोदर ग्राहकांचे पैसे परत करा. महावितरण घरगुती वीज ग्राहकांना पैसे कसे मागू शकतात? जर कुणी वीज बिल वसुलीसाठी जात असेल तर त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही यावेळी श्री जाधव म्हणाले. या संदर्भात वायरमन यांना कनिष्ठ अभियंता यांनी सगज करावे असेही स्पष्ट केले. नियमित वीज बिल देणाऱ्या ग्राहकांना नियमित वीज देणे बंधनकारक आहे. जर सेवा नियमित मिळत नसेल तर त्यापोटी ग्राहकांना नुकसान भरपाई द्यावी अशी तरतूद आहे. या संदर्भात माजी आमदार जाधवांनी एमएसईबी विरोधात न्यायालयात धाव घेतली होती. या न्यायालयीन लढ्यात न्यायालयाने माजी आमदार हर्षवर्धन यांच्या बाजूने निकाल दिला असून आदेश पारित केला असल्याचेही जाधव यांनी सांगून न्यायालयीन लढ्याला यश मिळाल्यानंतर एमएसईबीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील नुकसान भरपाई संदर्भात अंमलबजावणीची प्रत दिली. अंमलबजावणीची प्रत दिली असल्याने नागरिकांनी नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय वीज बिल भरू नये असे आवाहन केले आहे. माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या लढ्याचा फायदा केवळ कन्नड सोयगाव मतदारसंघातील नागरिकांनीच नाही तर संपूर्ण राज्यातील नागरिकांना होणार आहे. राज्यव्यापी लक्षवेधी यश मिळाले असल्याने आमदार जाधव यांचे नागरिकांतून अभिनंदन करण्यात येत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
ग्राहक जे आहेत आणखी काही लाईट बिल भरतायत, मग आपण त्यांना काय आवाहन करणार?
लाईट बिल भरायची गरजच नाही आहे. शेतकरी असो का घरगुती असो का दुकानदार असो, थोडक्यात एल टी कन्झ्युमर आणि H T consumer, low tension high tension. High टेन्शनमध्ये मोठ्या मोठे कारखाने, मोठे पंचतारांकित हॉटेल, मोठी मोठी दुकानं, मॉल्स हे हाय टेन्शन वायर्समध्ये येतात. लो टेन्शनमध्ये आपली घरगुती वीज किंवा ही जी आपली दुकानं असतात, आपण जिकडनं सामान आणतो, कपड्याची दुकानं, ह्याची दुकानं, न्हाव्याची दुकानं, आणखी आणखी, ही लो टेन्शन वायर्सवरची दुकानं असतात. तर या सबंध दुकानांना, आता संभाजीनगरमध्ये गुलमंडीचं प्रत्येक दुकान एल टी दुकान आहे, साजन सहेलीपासून तर त्या तुमच्या महालक्ष्मीच्या साड्यांच्या दुकानापर्यंत.
हे सगळी एल टी कन्झ्युमर्स आहेत. यांनी एकाने एकही रुपया लाईट बिल भरायचं नाही आहे. उलट यांनी पैसे मागायचे आहेत महावितरणकडे. निरोप द्या त्यांना, मी सांगतोय. आणि हे पुस्तक म्हणण्यापेक्षा तुम्हाला स्पेसिफिक ऑर्डर जी दिलेली आहे त्याची कॉपीच हातात देतो. जा तुम्ही आणि सगळ्यांना सांगा, हा तुमचा अधिकार आहे. गुलमंडी असो, क्रांती चौक असो, शहागंज असो, औरंगपूर असो, सिडकोचा असो, कॅनॉट प्लेस असो, जिकडे तुम्ही मी चहा पितो, निराला बाजार असो किंवा आमचं कन्नडचं बाजारपेठ असो किंवा तुमचं गंगापूरचं बाजारपेठ असो का पुण्याचं एम जी रोड असो का बानेर असो का वाकड असो का पिंपरी चिंचवड असो का कोल्हापूरचं बिंदू चौक असो, कारण हे हवेतल्या गोष्टी नाही आहेत, या कायद्यात पास झालेल्या ऑर्डर्स आहेत ज्याची प्रत मी तुम्हाला देतोय. नागपूरचं बार्डी असो का बारामतीतला चौक असू देत, कुठंही एकही रुपया लाईट बिल भरायचं नाही आहे. का? कारण की ऑर्डरची प्रत तुमच्या हातात देतोय. शेतकऱ्यांचं लाईट बिल तर आता शासनाने माफच केलंय, किंबहुना ते आता भरायचंच नाहीये. पण घरगुती लाईट बिल देखील ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे त्यांनी भरायचं नाहीये. रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्यांची व्याख्या आहे, गेल्या सहा महिन्यामध्ये जर त्यांनी सहा महिन्यापर्यंत लाईट बिल भरलेलं असेल तर तो रेग्युलर लाईट बिल भरणार असं व्याख्या आहे. म्हणजे जर सहा महिने जरी त्यांनी भरलेलं नाहीये तरी तो रेग्युलर भरणाऱ्याच्या व्याख्येत बसतो, त्याला नुकसान भरपाईच मिळाली पाहिजे. आणि ती ऑर्डरची परत तुम्हाला देतोय जी हेड ऑफिसने टाकली आहे त्या कायद्यानुसार, ज्या कायद्यामार्फत मी केस जिंकलोय. ही मोठी बातमी आहे, का दडपली जाते मला माहित नाही. एवढी मोठी बातमी महाराष्ट्रात दुसरी असू शकत नाही. जे वीज मंत्र्यांनी नाही केलं, मुख्यमंत्र्यांनी नाही केलं, ते आम्ही कोर्टातून केलं आणि आम्हाला त्याचा असार्थ अभिमान आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.